देशात नीट परीक्षेदरम्यान झालेला घोटाळा उघड झाल्यावर विद्यार्थ्यांनी जागोजागी निदर्शने केली आहेत. लाखो रुपये खर्च करीत नीटचा पेपर फुटला. निकाल लागल्यावर सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. शिक्षणाचा हा सर्वात मोठा भ्रष्टाचार असल्याचे मत CHANDRAPUR कोचिंग क्लासेस असोसिएशनने लावत CHANDRAPUR शहरात भव्य मोर्चा अठरा जून रोजी काढला आहे. CHANDRAPUR शहरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नीट परीक्षेतील घोटाळ्याची चौकशी व्हावी, आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशा घोषणा विद्यार्थी मोर्चा दरम्यान देत होते. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात हा मोर्चा पोहोचल्यावर CHANDRAPUR कोचिंग क्लासेसचे विजय बदखल व नाहिद हुसेन यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की देशात विद्यार्थ्याचे शिक्षण क्षेत्रावरून विश्वास उडायला लागला आहे, कारण परीक्षेत असे घोळ होऊ लागले तर प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान यामुळे झाले आहे. या सर्व प्रकरणाची सीबीआय व ईडीद्वारे चौकशी व्हायला हवी अशी मागणी यावेळी केली आहे. मोर्चात सहभागी विद्यार्थ्यांनी यावर प्रतिक्रिया दिली की जर पैसे देऊन परीक्षा पास करायची तर अभ्यास करण्याची गरज काय आहे? असे प्रकार देशात होऊ लागले तर अशा परीक्षेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचे यामुळे मोठे नुकसान होईल. त्यामुळे आरोपीवर कठोर कारवाई व्हायला हवी. याबाबतचे CHANDRAPUR कोचिंग क्लासेस असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
आज चंद्रपुरामध्ये CHANDRAPUR कोचिंग क्लास असोसिएशनद्वारा भव्य असा मोर्चा काढण्यात आला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नीटमध्ये ज्या पद्धतीने यावेळेला पहिल्यांदा न भू भूतो न भविष्यती असं सिक्स्टी सेवन सदुसष्ट विद्यार्थ्यांना A I R rank one मिळाला आहे. पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्याचा प्रश्न असो किंवा मग हरियाणा, बिहार, गोधरा या ठिकाणी झालेले जे सगळे प्रकरण आहे की ज्यामध्ये आम्हाला दिसतं आहे की चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन पोरांना पेपर लीक झालेला आहे, पोरांना ते पेपर देण्यात आले. काही सेंटरवर पोरांना ओ एम आर शीट देखील पोरांना ब्लँक सोडायला सांगण्यात आल्या आणि या माध्यमातून या नीटसारखी परीक्षेची तयारी करणारे जे पोरं जे आहेत ते दोन वर्ष दोन दोन तीन तीनदा ड्रॉप देऊन पाच पाच वर्षापर्यंत या परीक्षेसाठी समर्पित काम करणारे विद्यार्थी आहेत. त्या पोरांचं जीवन हे अंधकारमय झालं आहे, त्या पोरांचा विश्वास या परीक्षेचा उडाला आहे. त्याच्यामुळे आमची गव्हर्नमेंटला विनंती आहे की आपण या सगळ्या घोटाळ्याच्या विरोधात आपण याची सी बी आय चौकशी करावी आणि जे आरोपी आहे त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करून यापुढे शिक्षण क्षेत्रात कुठलाही असा घोळ होणार नाही याची काळजी घ्यावी असं आम्ही या प्रसंगी आवाहन करतो आहे.
हे नीट परीक्षेमध्ये जे काही पेपर लीक झाले आहे त्याच्यामुळे हुशार हुशार मुलं आहे त्यांचं खूप नुकसान झालं आहे. कारण मागच्या वर्षी ज्याप्रमाणे रँकिंग होती त्याचं एकदम डबल टिपल म्हणजे फोर्थमध्ये पण अ, झालं आहे. असं रँकिंग खूप वाढून गेलं आहे. काही काही जसं मला पण खूप चांगले मार्क्स आहे, पण रँकमध्ये एवढं फरक पडला आहे मागच्या वर्षीपेक्षा की आता कोणतं पण लो लोकल कॉलेज मिळणं खूप मुश्किल झालं आहे. तर हेच म्हणणं आहे की आता हे हे जे सगळं झालं आहे याच्यावर काहीतरी गव्हर्नमेंटनी निर्णय काढावं आणि असं सगळं पु- परत पुढच्या वर्षी नाही झालं पाहिजे. आणि अ, हेच मागणी आहे की पेपर डबल व्हावं, कारण पेपर डबल हो होणार तर जे हुशार मुलं आहेत त्यांना तर काही अडचण पडणारच नाही, पण ज्यांना विनाकारण ते मार्क दिले आहे ते कॅन्सल करून पेपर डबल झालं तर मग आम्हाला तर थोडं फायदाच होणार याचा. बस एवढंच म्हणणं आहे माझं.
सी सी ए द्वारा आज जो मोर्चा निकाला गया उसका मुख्य उद्देश्य ये था कि नेशनल टेस्टिंग एजेंसी के द्वारा जो घपला और भ्रष्टाचार हुआ है, लाखों विद्यार्थियों के भविष्य के साथ खिलवाड़ हुआ है, इसका विरोध करने के लिए हमने आज मोर्चा निकाला। जैसे कि आप देखते हैं कि हजारों की संख्या में यहाँ पर बच्चे आए हैं, जिन बच्चों ने दिन रात पढ़ाई करके मेहनत करके नीट परीक्षा की तैयारी की, जो कि सिंगल विंडो एग्जामिनेशन है मेडिकल कॉलेज में एडमिशन लेने की, उसके बावजूद भी इतनी सारी फीस भरने के बावजूद भी इस परीक्षा में बहुत बड़ा घपला हुआ है। बिहार पुलिस ने, पंजाब पुलिस ने और देश के अलग अलग राज्यों में आरोपी को पकड़ा गया है और आरोपियों ने कबूल भी किया है कि हमने पेपर लीक किया लाखों रुपए लेकर। अगर बच्चे मेहनत करने वाले बच्चे मेहनत करते रहेंगे और करप्शन करने वाले लोग back entry, back door entry से मेडिकल कॉलेज में एडमिशन लेते रहेंगे तो इस देश का भविष्य क्या है, आप इसका विचार कर सकते हैं। पूरी की पूरी मेडिकल सिस्टम वो खराब हो जाएगा और जो पढ़ने वाले बच्चे हैं उनका देश के परीक्षा सिस्टम से विश्वास हट जाएगा। तो ये बहुत ही गंभीर मुद्दा है और आने वाले समय में बच्चों के भविष्य के साथ में खिलवाड़ हम होने नहीं देंगे, इसलिए हमने सी सी ए द्वारा आज ये मोर्चा आयोजित किया। मांग क्या है? हमारी मांग ये है कि परीक्षा में जो गड़बड़ियां हुई है वो गड़बड़ी करने वाले, करप्शन करने वाले लोगों को बर्खास्त किया जाए, उनको अटक किया जाए, सी बी आई द्वारा उनकी इंक्वायरी की जाए। अगर उन्होंने पैसे का पैसे का कुछ अगर हेरफेर किया हुआ है तो ई डी की कार्रवाई की जाए और देश के सामने, बच्चों के सामने एक अच्छा उदाहरण रखा जाए कि देश की परीक्षा ईमानदारी से होती है और मेहनत करने वाले बच्चे इस परीक्षा में कामयाब होते हैं। बच्चों के मन में ये भ्रम है कि पैसा देने से ही बच्चे पास हो सकते हैं, तो मेहनत करने वाले गरीब जो बच्चे हैं उनके मन में क्या बीतती होंगी, क्या ये हमारे संविधान का उल्लंघन नहीं है? ये बात के लिए हमने आज यहाँ पर मोर्चा निकाला है।